नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता दुसरी याच्यातील बुद्धिमत्तेतील या परीक्षेसाठी काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडून देणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. मग इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, सुमन सकाळी नऊ वाजता शाळेत गेली व साडेबारा वाजता घरी आली, तर ती किती वेळ शाळेत होती? आता सुमन शाळेमध्ये किती वाजता गेले तर नऊ वाजता गेले आणि घरी किती वाजता आले तर साडेबारा वाजता आले. म्हणजे नऊ ते साडेबारा, म्हणजे नऊ ते साडेबारा. मग बघा आपल्याला माहिती आहे नऊ ते दहा एक तास, दहा ते अकरा दोन तास, अकरा ते बारा तीन तास आणि हा वरचा अर्धा तास म्हणजे तीस मिनिटं. मग इथे एक दोन तीन म्हणजे सुमन शाळेमध्ये तीन तास आणि हे वरचे तीस मिनिटं एवढ्या वेळ ती शाळेमध्ये होती. मग त्यालाच आपण काय म्हणतो साडेतीन तास, म्हणजे तीन तास आणि वर अर्धा तास आहे, मग त्यालाच आपण काय म्हणतो साडेतीन तास. म्हणजे सुमन सकाळी जी नऊ वाजता शाळेत गेली होती ती साडेबारा वाजता घरी आली, तर ती साडेतीन तास शाळेत होती. म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. गणिती जाळीमध्ये हिरव्या व लाल रंगाच्या मिळून सत्तर सोंगट्या बसविल्या आहेत. हिरव्या रंगाच्या बेचाळीस सोंगट्या आहेत, लाल रंगाच्या सोंगट्या किती? आता बघा इथे काय सांगितलं, हिरव्या आणि लाल रंगाच्या सोंगट्या आहेत. बघा इथे मी लिहून घेते या हिरव्या सोंगट्या आणि ह्या लाल रंगाच्या सोंगट्या, या दोन्ही मिळून किती सोंगट्या आहेत तर सत्तर सोंगट्या आहेत. ठीक आहे. आता हिरव्या रंगाच्या किती आहेत बेचाळीस आहेत आणि लाल रंगाच्या मात्र आपल्याला माहीत नाही. इथे मी ब्रॅकेट करते आणि एकूण आहेत म्हणजे दोन्ही मिळून आहेत सत्तर. मग ज्यावेळेस आपल्याला इथली संख्या माहीत नाही त्यावेळेस आपण काय करतो, या सत्तरमधून हे बेचाळीस काय करायचे आहेत वजा करायचे आहेत. मग इथे बघा सत्तर वजा बेचाळीस, शून्यातून दोन काही जात नाहीत, शून्य कट केले वर घेतले, शून्याच्या शेजारी आहेत सात, सातातला एक आपण इथे घेतला, मग इथे राहिले सहा, दहातून दोन गेले इथे राहिले आठ आणि सहातून चार गेले बाकी राहिले दोन. म्हणजेच त्या लाल रंगाच्या सोंगट्या किती होत्या तर अठ्ठावीस. बघा बरं या दोघांची बेरीज केली की बरोबर सत्तर येते काय, तर बघा आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, दोन आणि चार सहा, सहा आणि एक सात, बरोबर आले. म्हणून मग लाल रंगाच्या सोंगट्या किती आहेत तर अठ्ठावीस. अठ्ठावीस कुठे आहे पर्याय क्रमांक चारमध्ये. पुढचा प्रश्न बघूया. भावनाकडे ब्याण्णव रुपये होते, त्यापैकी एकोणसाठ रुपये परीला दिले तर भावनाकडे किती रुपये शिल्लक राहिले? बघा भावनाकडे होते ब्याण्णव रुपये, त्यातले एकोणसाठ रुपये परीला दिले. मग आता किती राहिले विचारले, दिले म्हणजे काय झाले, कमी झाले, म्हणजेच काय करायचे इथे वजाबाकी. मग आता दोनातून नऊ जातात का, तर नाही जात. मग काय करायचे, दोन कट करायचे, दोन डोक्यावर घ्यायचे. दोनाचा शेजारी आहे नऊ, मग या नवातला एक इथे आपण हातचा घेतला, मग इथे झाले बारा. नवातला एक जर इथे गेला तर नवाच्या घरामध्ये किती राहिले, आठ राहिले. मग बारातून नऊ गेले, मग काय करायचे, बारा बोटं घ्यायचेत का, तर नाही. काय करायचे, मूठ बंद करायचे आणि नऊ पासून बारापर्यंत काउंट करायचे. नऊ, नऊच्या नंतर दहा, अकरा, बारा, किती आले तर एक, दोन, तीन, मग इथे किती आले तीन. आता आठातून पाच गेले, बाकी राहिले इथे तीन. म्हणजे आता भावनाकडे किती रुपये शिल्लक राहिले तर तेहतीस रुपये शिल्लक राहिले. मग तेहतीस कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, त्रेसष्ट बरोबर मध्ये ब्रॅकेट आहे गुणिले नऊ, रिकाम्या चौकटीत कोणता अंक येईल? आता मला सांगा नऊने कोणत्या संख्येला गुणल्यावर त्रेसष्ट येतं? तर इथे बघा आपण जर पर्यायातली एक संख्या ठेवली तर नवाचा पाढा काय करायचं, त्रेसष्ट पर्यंत म्हणायचं आहे. मग नवा आठे बहात्तर, मग इथे आहे का बहात्तर? नाही, म्हणून हे येणार नाही. आता नवाचा पाढा आपण सहा पर्यंत म्हणूया, नऊ सक चोपन्न आहे का इथे चोपन्न? नाही, म्हणजे सहा सुद्धा येणार नाही. नऊचा पाढा आपण नऊ पर्यंत म्हणूया, नऊ नव्वे एक्क्याऐंशी आहे का इथे एक्क्याऐंशी? नाही. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सात. कारण जर आपण इथे सात ठेवले तर बघा इथे त्रेसष्ट विचारलं होतं आपल्याला, बरोबर आहे. मग सात गुणिले नऊ, मग काय करायचे, सात नव्वे त्रेसष्ट किंवा नवा साता त्रेसष्ट. म्हणून मग आपलं इथे उत्तर कोणतं आलं, ब्रॅकेटमध्ये कोणती संख्या येईल तर पर्याय क्रमांक चार मधली सात हा अंक येणार आहे. पुढचा प्रश्न बघूया, सातच्या पाढ्यात न येणारी संख्या कोणती? आता सातच्या पाढ्यामध्ये याच्यापैकी कोणती संख्या येत नाही तर बघा इथे आहे एकोणपन्नास, बरोबर आहे. मग बघा साती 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 एकोणपन्नास आणि दुसरा पर्याय आहे पस्तीस. मग इथे बघा साता पाचा पस्तीस, म्हणजे ही पण सातच्या पाढ्यात येते. आता चोपन्न, चोपन्न आहेत का सातच्या पाढ्यामध्ये? तर नाही आहेत, पण अठ्ठावीस आहेत. बघा अठ्ठावीस, सात चोक अठ्ठावीस. मग कोणती संख्या नाही आहे तर चोपन्न ही संख्या नाही आहे, कारण मग चोपन्न दुसऱ्या पाढ्यांमध्ये आहेत, सहा नव्वे चोपन्न. म्हणून आपल्या इथे उत्तर कोणतं आहे वेगळं तर चोपन्न, पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न, दुकानदाराला वीस रुपयांची एक नोट देऊन दोन रुपयांची किती नाणी घ्याल? मग बघा काय सांगितले, वीस रुपयांची. आपण नेहमी सांगतो चाचीचे म्हणजे काय, गुणाकार. मग वीस रुपयांची एक नोट द्यायची आहेत म्हणजे किती झाले हे दोन रुपये, सॉरी वीस रुपये. वीस रुपयांची एक नोट म्हणजे वीस रुपये दुकानदाराला दिलेत. आता या बदल्यात आपल्याला काय सांगितले, दोन रुपयांची किती नाणी घ्याल. मग इथे काय करायचे, दोन रुपयांची किती नाणी विचारलेत. मग बघा वीस रुपये होण्यासाठी दोन रुपयाची किती नाणी घेऊ. मग काय करायचं, दोनचा पाढा वीसपर्यंत म्हणायचं आहे. मग बे दहा वीस म्हणजे किती, दोन रुपयाची दहा नाणी घेतल्यावर वीस रुपये होतील. मग दुकानदारांकडून किती नाणी घ्यावी लागतील, तर दहा. दहा कुठे आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.